Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला ना स्वामींचं दर्शन हे करून देणार आहे. तर चला, मी आज कुठे चालली आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आता मी निघाली आहे, दुपारचा दीड वाजलेला आहे आता. तर मी आता निघाली आहे, माझ्या दिरांकडे निघाली आहे आणि तिथे स्वामींच्या हे पादुका येणार आहेत. तर मी तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवते, तुम्हाला दर्शन देते तुम्हाला तिथे सगळ्यांना, सगळ्या व्ह्युअर्स लोकांना. तर चला आता मी निघाली आहे. बघा एक मिनिट, हे बघा. आणि बघा मी डेझीला पण घेऊन चालली आहे. तिथे बसली आहे ती, तिला खिडकीत उभं राहायचं होतं पण मला थोडा व्हिडिओ बनवायचा होता ना, म्हटलं तुम्हाला तुमच्याशी जरा बोलते म्हणून तिला मी इथे खाली ठेवले. बघा कशी बसली. हे बघा. हो काय झालं? मागे गेली, मागे गेली.
वरती टाकून आली. हा, इथे टाका असा पट्टा. त्यांच्यावर जायला पाहिजे.
हे काय झालं नंतर?
हे टाका इथे पूर्ण. मी वरती दार दरवाजा टाकून आले. हॅलो हॅलो, हा निघालेत का रे?
हा निघाले.
इकडून निघालेत ते ते वरती जरा फुलं टाकायला येते मी.
का मम्मीला वरतीच थांबायला सांगता.
तुम्ही वरतीच थांबा. ते दादा बोलले की वरती आरती करायला लागेल, पण इथे पण आरती करूया ना आपण एंट्री करताना.
आकी मम्मीला बोल की खाली नको यायला, वरतीच थांब.
तुम्ही वरतीच थांबा. हां ठीक आहे, येते वरती. ते फुलं टाकायचे ना तिथे. हो निघाले, पार बोलते निघाले. हो येते.
मग मागू शकतो ना. चिनू आला बघ.
ए ह्या.
आपली गाडी आता गेली बघ. रिपेअर करायला.
साक्षी, अरे साक्षी आहे का? नाही, साक्षी वरती आहे.
नाही नाही, मम्मी वरती आहे.
किती वेळ आहे? अं, अर्धा तास हो लागेल. अर्धा तास अजून? हो.
हा हा. हे बघ, हे बघ. हॅलो. काय? हा, हाय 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 घरी. हो.
मी आता आली, तुम्हाला मी डायरेक्ट दाखवलं, डोंबिवलीला आली ती मी. आणि इथून आता मी खाली आली आहे बेसमेंटला. इथे आता स्वामींच्या पादुका येतील, तर त्यांची तयारी वगैरे पूर्वतयारी खाली करायची होती म्हणून आलेली. तर मी तुम्हाला आता दाखवलं बघा, म्हणजे कसं आम्ही खाली जिन्याला वगैरे, जिन्यामध्ये पण वगैरे पाकळ्या वगैरे झेंडूच्या वगैरे सगळे टाकलेले आहेत. तर तुम्हाला मी आता दाखवते, स्वामींच्या पादुका पण येतील. तर चला, मी डोंबिवलीत आले, डोंबिवलीत. पूर्ण असं हे केलेलं आहे, रांगोळी वगैरे पूर्ण अशी काढलेली आहे ते लिफ्टपर्यंत.
मी पण मेहनत केलेली आहे ह्यात.
काही नाही, झिरो मेहनत आहे याच्यात. <laughs>
आमच्या खाली गाडी.
कसे आहेत दादा? बरे आहेत ना?
हां हां, चालेल चालेल, ठीक आहे, चलो.
हो, तिला घ्या. स्वामींच्या पादुका आल्या आहेत. त्या पिशवी ते बेडवर पिशवी आहे ना, मी बोलली खिडकीत तिला ठेवा, इकडच्या खिडकीत ठेव बेडरूमच्या.
तर जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत आता. जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय. मी वरती आहे. स्वामी समर्थ तिच्या मध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पहिला पाणी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पाणी घाला. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी हळद कुंकू लावा पायाला. समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी. इथे वरती लावा. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. इथे वरती स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पायावर फुलं ठेवा. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्षता टाका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जय जय
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय
स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. उजवा पाय. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी महाराज श्री स्वामी समर्थ जय जय.
समर्थ.
हे घेईल का वजन? नाही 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 जरा. पेटी जड आहे. नाही उचल.
काढू दे, काढू.
नाही तर चालेल
त्याच्यामध्ये ना हा
हे बघ, इथे पण आहे हो.
फक्त निरंजन करा तुम्ही.
हे बघा.
हे घे बाबू.
ते पण आहे वर तांबूनच पण आहे.
नाही ते ओवाळले नाही.
ओवाळलेलं नको ना.
दुसरं निरंजन आहे ना तिथे.
तुपाचं आहे.
पंचामृत द्या एक एका ग्लासात पंचामृत
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, तिथे ठेवलं.
हो इथे.
पंचामृत आहे ना.
हो, कुलस्वामी अलीकडेच आहे ना हे?
एक टोप द्या, एक कळशी, एक टोप द्या, एक कळशी द्या
कुलस्वामिनी हाईट्स.
एक टोप आणि कळशी दे पाण्याने भरले.
पाण्याने भरून.
सरोवर नगर केवी.
श्री स्वामी समर्थ.
येईल ना वजन?
हो हो, घेणार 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 नक्की.
एक हार द्या.
हार घे. तो ना तो.
बाकी दुसरी तयारी करा. हळद कुंकू,
अरे काय
हा हार बनवलेला
अक्ष अक्षत रक्तगंध, नंतर तांदूळ.
तुम्ही बोलता एक बनवलेला हार.
त्याच्यात नाही.
एक हार बनवलेला होता ना, तो हार बनवलेला ते ठेवला का बघा.
साक्षी, हार हार बनवलं. हा नाही, दुसरा हा का चाफ्याचा हवाय?
तोच आहे, हाच आहे.
हाच आहे बाबू चाफ्याचा.
चाफ्याचा ना दुसरा एक होता ना, तुम्हीच बनवलेला होता ना तो पिशवी,
हं.
ते ह्याच्यातच बनवलेला होता.
मग तोडला ना तुम्ही
तो खोलला.
खोलला काय तो?
मगाशी. हा.
अरे
दुसरा देऊ का? मोठा मी आणलं.
हा हा.
आहे ना ते.
कळशी.
टोप आणि कळशी.
गुरुजी या.
हम्म. हा बघा. हा
जरा हे काढा सर.
हा ते उचल.
स्पीकर आणला का? आहे ना? नाही तर होईल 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 तर मी करतो ते.
चालू करतो.
तुम्ही बाकी तयारी करा पुढची.
सर्व तयारी रेडी आहे.
दूध आणले का?
दूध फक्त दूधच गेलं आणायला, ते ते आणायला गेलं. ते याच्यामध्ये हळद कुंकू आहे ना?
कशामध्ये? दुसरं केलं ना.
हे सगळ्यात हेच ना, दुसरं कुठलं?
दुसरं करंडा आहे ना.
ते ओवाळलेलं नको.
नाही, ओवाळलेलं नाही आहे.
ताट नाही आहे ते.
हे काय ह्याच्यात हे बंद पण आहे.
गाठ बंद. थांबा, थांबा.
त्या पायाला
बसून घ्या सगळे. सगळ्यांनी बसून घ्या.
छोटं करू.
एवढीशी नको, एवढीशी नको.
अजून नको.
हां, हे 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 पचका हे करा.
आण ना ते डबी आण. ते गंधाची डबी दे.
अष्टगंधाची डबी द्या.
इथे बस वहिनी, टेकून असं तर.
नाही, ठीक चालेल. ये की.
वहिनीला टेकून बसायला मिळालं पाहिजे. इथे बसू दे ना, इथे बस. अलका इकडे या वहिनी, इथे बस.
प्यायला पाणी द्या, पाणी प्यायचं तुम्ही हाताला हात लावा. आचम्य श्री केशवाय नमः, श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः, श्री विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, पुसून घ्या. दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः,
उदबत्ती जा.
पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, भुवाय नमः, अच्युताय नमः,
एक एक मिनिट.
जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हराय नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. यो देव सवितास्माकं धियो धर्मादिगोचरेत प्रेरेतस्य तद्भर्गस्तद्वरेण्यम् उपास्महेत.
ऐंशी.
पट्टी देते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपते नमः. स्मरणपूर्वक नमस्कारान् समर्पयामि. कुलदेवी कुलदेवतेचं स्मरण करायचं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः.
भेटली का? बॅगेत नाही तुझ्या?
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः.
एवढी शाळेतली पोरं आणि
अरे तुझ्या मित्राला फोन करून बोलव ना, सांग ना पट्टी.
तिथिर्विष्णुवार नक्षत्रमेव सर्वं जगदादिति पूर्वोच्चार वर्तमानमं गुणेषु विशिष्टायं शुभतिथौः. तुमचं गोत्र म्हणायचं का? हा म्हणायचं हरित गोत्रस्य उत्पन्नः. तुमची रास नक्षत्र नाही माहिती, ठीक आहे. मूळ पूर्व उत्तरा फाल्गुनी नक्षत्राणां धनुराशाणां. तुमचं पहिलं नाव काय? यज शर्मणा शर्मणा अहम. तुमची रास पूर्वाभाद्र उत्तराभाद्र रेवती नक्षत्राणां मीन राशाणां.
गरम पाणी दे.
नाव मम धर्मपत्नी समेतस्य.
पाणी दे काकांना, पाणी दे.
मुलांची नावं घ्या. रास कन्या की तूळ आहे?
कन्या असेल पार्थ, कन्या असेल पार्थ.
ठीक आहे. पार्थ नामने पुत्रस्य, सोहम नामने पुत्रस्य आई वडिलांचं नाव घ्या.
हम्म.
या दोघं तिथे बस.
माता पिता सहित मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त वेदोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य आयुः.
घडावी संगती संगती मज द्यावे एकदंता तुझ मागतो मी आता.
मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता.
दिव्या भरून घ्या पाणी.
आता मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया विघ्न.
हरि ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद
आ
यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञ वसंतस्य दाज्य ग्रीष्म यज्ञ.
मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने, मन लागो रे लागो रे माझे स्वामी भजने, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजने.
मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने, मन लागो रे लागो रे माझे स्वामी भजने, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने.
गुरु दत्ताच्या चरणी
चोळा चोळा अजून चोळा, अरे तळव्याने चोळा.
सर्वांना पादुकाचं दर्शन होईल.
हा बरोबर.
हॅलो. दर्शन करत असताना चामड्याच्या वस्तू कुणीही दर्शन करताना आणायचे नाहीत. बेल्ट, पाकिट, पर्स काय असेल ते काढून ठेवायचं, नंतर दर्शन घ्यायचं आहे. सर्वांच्या डोक्यावरती पादुका ठेवल्या जातील.
पादुका फिरवू नका, हात फिरवा.
हॅलो, चेक
हलू अशात धरा आणि हात फिरवा. चोळा जोरात चोळा, झिरू जास्त झिरतो का? बोटाने नाही होणार, हाताने तळव्याने फिरवा. बोटाने बोटाने
तुम्ही इकडे या, पहिले इकडचे फोन घेतो.
मन तृप्त झाले झाले. अजून वाचाय.
तुझो दर्शन.
या. ये बाबा. झालेले बापा आतमध्ये जा. हा, झालेले आतमध्ये मध्ये उभे राहू नका. एकेकाने पुढे या. चला, झालेले पाठीमागे जा. चला ताई, चला पटापट पटापट चला.
तुम्ही आतमध्ये जावा, ज्यांचं झालं त्यांना.
चला चला चला, थांबू नका. डोक्यावर झाल्यानंतर पा- मागे जा.
या ताई, आतमध्ये आतमध्ये थांबा. आई, आई, आई बाजूला जा.
शाल घ्या, शाल घ्या.
त्यांना जाऊ दे. या ताई, वहिनी मागे.
लाईन से आना है. पिशवी पिशवी कोणाची आहे?
गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी, गाय उभी गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी, कृतज्ञतेचे स्वान विचारे पायावर झुकले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे
काय
चरण शुभंकर फिरता तुमचे मंदिर
आलं?
हार घालून घ्यायचे.
बनले उभ्या घराचे, चरण शुभंकर फिरता तुमचे मंदिर बनले उभ्या घराचे.
शाल द्या, हार द्या, हार. इथे ठेवा, उद्या सकाळी.
सर्व देवानां मूकोऽयं प्रतिगृह्यतां सद्गुरु स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः.
मी सांगतो, फोन करतो. हो हो हो, ते तयारी करून जाऊ नका.
प्रत्यक्ष धूपदीप समर्पयामि.
हा संतांचा हा संग संघ लिहवी अभंग, संतांचा हा संग लिहवी अभंग, स्वय पांडुरंग भजनाचा दंग, अमृताची चव कैवल्यानुभव, अमृताची.
ठेवा ताई. तीन ताटं तिकडे समोर ठेवा. तीन ताटं मल्लिकार्जुनला बोलव रे. पण त्याच्या ऑफिसमध्ये न्यायचे आहेत परत.
हवी.
फक्त असं फिरवायचं आहे.
Thank you. किती?
तो येतोय.
एकशे वीस.
बरं, ते आपले कपडे सगळेच विसरले. कपडे तिकडे आणायचे. तिकडे बसायला घ्या. या तुम्ही. ताई, तीन ताटं आणा. आहेत. मग तिकडे आतमध्ये द्या. हा, द्या तीन ताटं भरा. ए मल्लिकार्जुन कुठे गेला?
नको बाबाला नको. मला मिळालं. तुला पाहिजे? तुला घेतला? ब्राऊन वाला पाहिजे? माझ्याला ब्राऊन आहे.
हा, तू तू फक्त बोट ठेव.
अरे तू भाई बोल फक्त.
हो ना.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. त्यांच्या पाठीमागं व्हायचं ते पुढे जाऊ नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तुम्हाला मी आज दाखवली स्वामींच्या पादुका आलेल्या आमच्या दिरांकडे, मोठ्या दिरांकडे. तर तिथे पूजा वगैरे सगळी मी तुम्हाला दाखवलं. सगळं जे जे म्हणजे काय काय होतं ते ते सगळं तुम्हाला दाखवलं. आणि आता अ, स्वामींच्या पादुका गेल्या. एक दोन दोन तास होते आमच्याकडे. आरती वगैरे सगळी पूजा बिजा वगैरे मस्तपैकी झाली. आणि अ, तुम्हाला पण सर्वांचं स्वामींचं दर्शन भेटेल. तुम्ही बघा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत. आणि जर तुम्हाला हा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.